भारतीय प्रजासत्ताकाच्या त्र्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त विभागीय आयुक्त कार्यालयात विभागीय आयुक्त डॉक्टर दिलीप पांढरपट्टे यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. यावेळी राष्ट्रगीत व राष्ट्रध्वज वंदन झाले. तसेच पोलीस पथकाद्वारे मानवंदना देण्यात आली.
जा हात खाली, हात खाली करा, हात खाली, हात खाली करा तुम्ही दादा.
ध्वजारोहणानंतर विभागीय आयुक्तांनी अधिकारी व कर्मचारी यांच्याशी संवाद साधून प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी उपायुक्त संजय पवार, गजेंद्र बावणे, विजय भाकरे, अजय लहाने, सहाय्यक आयुक्त श्यामकांत म्हस्के, विवेकानंद काळकर, तहसीलदार रवींद्र महाले, वैशाली पाथरे, निकिता जावरकर, नायब तहसीलदार मधुकर धुळे, संजय मुलतकर यांच्यासह अन्य अधिकारी, कर्मचारी आदी यावेळी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.